गेली 10 वर्ष अतिशय वाईट अवस्थेत असलेला नारायणगाव गुंजाळवाडी सावरगाव मार्ग आहे. या मार्गाचं काम व्हावं या दृष्टीने गुंजाळवाडी आणि वारुवाडी येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी 13 तारखेला मोठं आंदोलन केलं, शांततेच्या मार्गाने रास्ता रोको केला. मात्र दुसऱ्या दिवशी या आंदोलनकर्त्यांवर आणि राष्ट्रवादीचे युवा नेते अतुल बेनके यांच्यावर नारायणगाव पोलिसांनी गुन्हे दाखल केले. मात्र हे जे गुन्हे आहेत हे राजकीय दबावापोटी दाखल केलेले आहेत असं राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात I1 news बरोबर चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर तालुका प्रवक्ते भाऊसाहेब देवाडे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांना विचारूयात. देवाडे साहेब, हे जे गुन्हे दाखल आहेत तर हे राजकीय दबावापोटी आहेत असं आपल्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, काय सांगा?
राजकीय कार्यकर्त्यांपेक्षा आमच्या सगळ्यांचंच नव्हे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नव्हे तर तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा त्याची जाणीव झाली आणि सर्वसामान्य माणसं पण तेच बोलायला लागली की या पूर्व काळामध्ये वेगवेगळे आमदार असतील त्या त्यावेळेला वेगवेगळ्या पक्षांनी आंदोलनं केलेली होती, असं कधीही झालं नाही. म्हणजे ह्या आपल्या असणाऱ्या विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या काळामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा पायंडा या तालुक्यामध्ये पडतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रशासनाच्या माध्यमातून सांगितलं जातं की कलेक्टर साहेबांनी आदेश काढलेला आहे की रस्त्याची असणारी कामं जर कोण बंद करत असेल तर त्या ठिकाणी तिथे गुन्हे दाखल केले जातील. ही प्रक्रिया आपण समजून घेतली पाहिजे की इथं कामच नव्हतं, या ठिकाणी काम व्हावं, काम सुरू करावं म्हणून संबंधित नागरिक त्या ठिकाणी रस्त्यावर आलेले होते. वारंवार त्यांनी लोकप्रतिनिधींकडे मागणी केली होती, वारंवार त्यांनी प्रशासनाकडे मागणी केलेली होती आणि त्या खड्ड्यांच्यामुळे तिथे अपघात होत होते आणि सातत्यानं तो जो परिसर आहे सावरगाव, गुंजाळवाडी, वारुळवाडीच्या नागरिकांना त्या ठिकाणी जाण्या येण्याचा त्रास होता, पेशंटना जाण्या येण्याची अडचण होती, शाळेतल्या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी अडचण होती आणि उत्स्फूर्तपणानं त्या ठिकाणी त्या स्थानिक नागरिकांच्या बरोबर त्या आंदोलनामध्ये अतुल शेठ सहभागी झाले. आणि मग राजकीय आकसापोटी माझा स्पर्धक केवळ अतुल बेनके आहे या एका भावनेमधून त्या ठिकाणी आमदारांच्या राजकीय दबावापोटीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अतुल शेठ आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, हे ठामपणानं आम्ही या ठिकाणी सांगतोय.
आज गुंजाळवाडी ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे बंद पाडलेला आहे. त्याचप्रमाणे आता नारायणगाव येथील पोलीस स्टेशनवरती अतुल शेठ बेनके आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते जमा झालेले होते. आता इथून पुढे आंदोलनाची दिशा काय राहील?
नाही, आंदोलनाची दिशा गुन्हे दाखल झाल्याच्या नंतर या असणाऱ्या आपल्या लोकशाहीमध्ये आपण सगळे घटनेच्या आधारे हा देश चालतो, हा कायदा चालतो. आम्ही सगळे माणसं कायदा पाळणारे आहोत, प्रशासनाला मदत करणारे आहोत. अतुल शेठवर गुन्हा झाल्यानंतर अतुल शेठ आज स्वतः पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी हजर झालेले आहेत. कायद्याच्या प्रक्रियेमध्ये पोलीस स्टेशनला हजर होऊन त्यानंतर पोलिसांच्या मार्फत कोर्टामध्ये त्या ठिकाणी यावं लागणार आहे आणि मग कोर्ट त्या ठिकाणी जामिनाची मागणी त्या ठिकाणी होणार आहे आणि कोर्ट निर्णय जो देईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य करावा लागणार आहे. आणि मग खरं तर प्रशासनाची सुद्धा दुटप्पी भूमिका, पोलीस प्रशासनाची सुद्धा दुटप्पी भूमिका आम्हाला या असणाऱ्या 8-10 दिवसाच्या कालावधीमध्ये दिसली. एका बाजूला हा ज्या रस्त्यावर आंदोलन झालं हा ग्रामीण मार्ग आहे, पण दुसऱ्या बाजूला नारायणगाव सारख्या शहराच्या नॅशनल हायवेवर शिवसेना पक्षाने 4 दिवसापूर्वी आंदोलन केलं, त्यावेळेला त्या ठिकाणी रस्ता थांबला नाही का? सार्वजनिक लोकांची जाण्याची अडचण झाली नाही का? मग सत्तेतल्या पक्षाला एक न्याय आणि विरोधक आहे म्हणून राजकीय आकसापोटी गुन्हे दाखल करून लोकशाहीमध्ये विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम जर या निमित्तानं होत असेल तर त्याचाच निषेध करण्याच्यासाठी उद्याच्या काळामध्ये आम्ही सगळे एकत्रितपणाने एक संघपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या गोष्टीला खंबीरपणाने सामोरं जाणार आहे.
सावरगाव नारायणगाव रस्त्याचं 20 तारखेला वर्क ऑर्डर निघेल अशा प्रकारचं आश्वासन प्रशासनाने दिलेलं आहे. जर हे काम चालू झालं नाही तर पुढची दिशा काय राहील?
वर्क ऑर्डर होईल किंवा वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर काम चालू होईल याच्यापेक्षा अतुल शेठ बेनकेंच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं आणि दुसऱ्या दिवशी त्या रस्त्याचे खड्डे भरायला सुरुवात झाली, हे त्या आंदोलनाचं यश आहे. वर्क ऑर्डर एखाद्या कामाचं टेंडर झालं, टेंडर झाल्यानंतर त्याची वर्क ऑर्डर झाल्यानंतर संबंधित ठेकेदाराला ते काम करावंच लागेल. परंतु आमचं म्हणणं जे आहे की जर इतकं प्रशासन गतीने काम करत होतं, वारंवार त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी लोकप्रतिनिधींकडे आणि प्रशासनाकडे त्या गोष्टीची मागणी केली होती, मग अतुल शेठने आंदोलन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण कसं काय काम चालू केलं? मग कशाच्या आधारे आपण त्या ठिकाणी अतुल शेठ आणि या सगळ्या नागरिकांना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी लेखी दिलं की उद्या आम्ही काम चालू करतो आणि दुसऱ्या दिवशी काम चालू झालं, हे आमच्या आंदोलनाचं यश आहे.
तर हे जे आंदोलन झालेलं आहे, आमच्या आंदोलनामुळेच हा रस्ता काम चालू होते अशा प्रकारचं वक्तव्य आता आपल्याबरोबर राष्ट्रवादीचे प्रवक्ते भाऊसाहेब देवाडे यांनी केलेलं आहे.